मित्रांनो, आताच्या क्षणाची महाराष्ट्राला हादरून सोडणारी सर्वात मोठी बातमी, एकनाथ शिंदेंना मोठा धक्का, भाजप आणि उद्धव ठाकरे येणार एकत्र, मुंबईचा महापौर होणार उद्धव ठाकरेंचा. मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी म्हणजे सध्या मुंबईचा महापौर कुणाचा होणार यामध्ये मोठा पेच निर्माण झालेला आहे. एकनाथ शिंदेमध्ये मोठी नाराजी पसरली आहे. गेले अनेक दिवस एकनाथ शिंदे हे भाजपवरती नाराज असल्याच्या बातम्या आपल्यासमोर आल्याच असतील आणि एकनाथ शिंदे यांनी संकेतसुद्धा दिल्याचं पाहायला मिळत आहे की आम्ही वेळ आलं तर ही युतीसुद्धा तोडू शकतो आणि भाजपपासून अलग होऊ शकतो. तर दुसऱ्या बाजूला आपल्याला पाहायला मिळतं भाजपने सुद्धा संकेत दिलेले आहेत, जर मुंबईचा महापौर ठरवायचं झालं तर आपण उद्धव ठाकरेंना सुद्धा एकत्र घेऊ शकतो. तर शिंदे आणि भाजपमध्ये मोठी नाराजी पाहायला मिळत आहे. शिंदेंचा महापौर शिंदे मुंबईमध्ये करण्यासाठी खूप हट्टी आहेत, तर भाजपसुद्धा आपला महापौर करण्यासाठी हट्टी आहेत. जर एकनाथ शिंदे भाजपपासून अलग झाले तर निश्चितच भाजप उद्धव ठाकरेंना आपलंसं करू शकतं. तर सध्या एकनाथ शिंदेमध्ये मोठी नाराजी पाहायला मिळत आहे. एकनाथ शिंदे अलगसुद्धा होण्याच्या तयारीमध्ये आहेत आणि त्यांनी तसे संकेतसुद्धा दिलेले पाहायला मिळत आहेत. तर दुसरीकडे उद्धव ठाकरे हे भाजपसोबत येऊन मुंबईचा महापौर आपलासुद्धा करू शकतात, अशासुद्धा बातम्यांना आता उधाण आलेलं पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.